नमस्कार. पावसाळा सुरू झाला की सर्वत्र कसं हिरवगार गवत, हिरव्यागार वनस्पती उगवलेल्या दिसतात. या हिरव्यागार गवतामध्ये, हिरव्यागार वेलींमध्ये मोठ्या प्रमाणात अनेक प्रकारच्या रानभाज्या असतात आणि या रानभाज्या खायला अगदी चवदार आणि चविष्ट असतात. या पावसाळी दिवसांमध्ये अनेक रानभाज्या ज्या सापडतात त्यापैकी सर्वत्र आढळणारी आणि सर्वांना आवडणारी एक रानभाजी ती म्हणजे टाकळ्याची रानभाजी. आज आपण या टाकळ्याच्या रानभाजीची माहिती घेणार आहोत.
टाकळा ही एक रोपवर्गीय वनस्पती आहे. 1 ते 2 फुटांपर्यंत टाकळ्याची उंची असते. तरोटा किंवा तरवटा असेही टाकळ्याला म्हणतात. पडीक ओसाड जागेवर, शेतात, बागेमध्ये, जंगलात, रस्त्यांच्या कडेला मोठ्या प्रमाणात टाकळा वाढतो. संयुक्त प्रकारची टाकळ्याची पाने असतात. लांबट, गोल किंवा अंडाकृती, आयताकृती, तळ तिरपा असलेली ही पाने असतात. यांना पिवळसर फुले येतात, शेंगाही येतात. ऑक्टोबर ते डिसेंबर या महिन्यामध्ये ही फुले येतात. दुर्गंधासारखा उग्र वास, मात्र कोवळ्या पानांची भाजी केली जाते आणि आरोग्यासाठी ती खूप चांगली असते. पित्त, हृदयविकार, श्वास, खोकला यामध्ये पानांचा रस अत्यंत उपयुक्त ठरतो. वात कमी करण्यासाठी टाकळ्याचा उपयोग होतो. टाकळ्यामुळे अतिरिक्त मेद कमी करता येतो. इसब, ॲलर्जी, सोरायसिस, खरूज, त्वचाविकार यामध्ये टाकळा गुणकारी ठरतो. पोटातील कृमी बाहेर काढण्यासाठी याचा उपयोग केला जातो. टाकळ्याची भाजी ही पचायला हलकी तसेच मलसारक आहे. टाकळा पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वत्र उगवत असते. अत्यंत गुणकारी असलेली ही भाजी आहारामध्ये समाविष्ट केली पाहिजे. टाकळ्याचे अनेक उपयोग आहेत. शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असलेली टाकळ्याची भाजी पावसाळ्यामध्ये इतस्ततः जरी उगवत असली तरी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आहे. या टाकळ्याच्या भाजीचे सेवन हे आरोग्यासाठी हितकारक ठरते.